नमस्कार मित्रांनो, आपलं Trading With Sanket या मराठी यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की शेअर मार्केट म्हणजे काय असतं. या व्हिडिओत आपण बघणार आहोत की बेसिक ऑफ शेअर मार्केट. यात आपण सर्वप्रथम बघणार आहोत की बुल्स अँड बियर्स. यात बुल्स म्हणजे सिम्पल आहे. बुल्स म्हणजे कसं, मार्केटमध्ये तेजी असले, मार्केट जेव्हा वरती जातं त्या मुवमेंटला बुल्स मार्केट असे म्हणतात. आणि बियर म्हणजे याच्या अपोजिट, मार्केट जेव्हा डाऊन साईडला जात असतं, खाली मार्केटमध्ये असते, त्या मार्केटला बियर मार्केट असे म्हटले जाते. सिम्पल आहे, जास्त काय म्हणजे कॉम्प्लिकेटेड नाही असं. आणि सेकंड पॉईंट आहेत की बाय आणि सेल. बाय आणि सेल हे एकदम सिम्पल, आपण नाव ऐकल्यावरच कळलं असेल की बाय म्हणजे खरेदी करणे आणि सेल म्हणजे विक्री करणे. थर्ड पॉईंट आहे एक्झिट. एक्झिट मीन्स म्हणजे जे काही आपण एखादा शेअर्स बाय केला आहे त्यामधून बाहेर पडणे, एक्झिट घेणे. आपलं जे काही प्रॉफिट लेवल असेल त्या प्रॉफिट लेवलवरून मार्केटमधून बाहेर पडणे. आणि फोर्थ पॉईंट आहे स्टॉप लॉस. स्टॉप लॉस म्हणजे काय असतं की आपला जो लॉस आहे तो कुठेतरी एका ठिकाणी स्टॉप करणे. जसं की आपण 100 रुपीजला एखादा स्टॉक बाय केला आहे, पण मग आपण 100पासून तो झिरो होईपर्यंत वेट नाही करू शकत ना. त्यामध्ये एक लेवल असते जिथं आपण आपला लॉस फिक्स केला असतो. जसं की 100ला बाईंग केली आपण, 90 रुपीजला, 90 रुपयाला आपण आपला SL लावला. जसं की आपण बस काय मार्केट डाऊन साईडला आलं, आपल्या अपोजिट मार्केट गेलं, 90 रुपयाला आलो आपण तिथं, त्यामधून बाहेर पडायचं. आणि लास्ट पॉईंट आहे trailing stop loss. Stop loss सारखंच ट्रेलिंग स्टॉप लॉस असतो. ट्रेलिंग स्टॉप लॉसमध्ये काय फरक असतो स्टॉप लॉस आणि ट्रेलिंग स्टॉप लॉसमध्ये? तर 100 रुपयाला बाईंग केली आहे, आपण आपला स्टॉप लॉस लावला आहे 90 रुपीजला, मार्केट 110 रुपये गेले आहे. पण 110 रुपये गेल्यावर आपल्याला वाटलं की मार्केट अजून वर जाणार आहे, मग आपण आपली रिस्क कमी करण्यासाठी हा 90 रुपयाचा स्टॉप लॉस कॅन्सल करून 98 रुपयावरती आणतो. म्हणजेच आपण आपला स्टॉप लॉस काय केला आहे, इथं ट्रेल केला आहे. यालाच ट्रेलिंग स्टॉप लॉस असे म्हणतात. आता आपण पुढे बघणार आहोत की how many types of market participant, म्हणजे मार्केटमध्ये कोण कोण लोक काम करतात किंवा कोण कोण लोक मार्केटमध्ये पार्टिसिपेंट आहेत. त्यामध्ये फर्स्ट आहे की रिटेल इन्व्हेस्टर. रिटेल इन्व्हेस्टर म्हणजे कसं, तुमच्या आमच्यासारखे जे स्वतःचा पैसा घेऊन मार्केटमध्ये लावतात आणि छोटा मोठा प्रॉफिट मार्केटमधून काढण्याचा प्रयत्न करतात. जसं की 10,000, 20,000, लाख, 2 लाख, 4 लाख, 5 लाख, 10 लाख, 10 लाख, 50 लाख असे जे एवढे रक्कमेमध्ये येतात, जे लोक आपला स्वतःचा पैसा इन्व्हेस्ट करून मार्केटमधून पैसा काढण्याचा प्रयत्न करतात, ते सगळे रिटेल इन्व्हेस्टर असतात.
त्यानंतर येतात ते high net worth investor. High net worth इन्व्हेस्टरमध्ये कोण येतं की ज्यांच्याकडे खूप पैसा आहेत, खूप पैसा, जसं की अंबानी, अडाणी अशा लोकांकडे खूप पैसा आहे, जसं कोट्यवधी रुपये आहेत त्यांच्याकडे, 100 कोटी, 200 कोटी, 300 कोटी, म्हणजे जे असं मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात, त्यातून पैसे कमवतात, ते हाय नेटवर्थ इन्व्हेस्टर असतात, ते पण यामध्ये पार्टिसिपेंट असतात. आणि थर्ड असतात ते इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर. त्यामध्ये FII, DI. FIIs means foreign institutional investor असतात आणि DIIs means domestic institutional investors असतात. त्यामध्ये FIIs म्हणजे फॉरेनमध्ये जे लोक असतात ते पण मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात, त्यांना FIIs म्हणतो आपण. DIमध्ये कोण येतं की जसं की बँक्स, इन्शुरन्स कंपन्या, ह्या सगळ्या DIIs म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर असतात. हे तीन प्रकारचे लोक मार्केटमध्ये काम करतात आणि मार्केटमधून पैसा कमवायचा प्रयत्न करतात. आता आपण थर्ड पॉईंट बघणार आहोत की टाईप्स ऑफ मार्केट. म्हणजे टाईप्स ऑफ मार्केट म्हणजे कसं असतं की मार्केटमध्ये किती प्रकारे मार्केट मुवमेंट करतं, किती ट्रेंड्स असतात मार्केटमध्ये ज्यामध्ये मार्केट कंटिन्यू मुवमेंट्स करीत असतं. फर्स्ट म्हणजे अप ट्रेंड्स. अप ट्रेंड्स म्हणजे कसं, मार्केटमध्ये continue higher high, higher low, higher high, higher low बनत असतं आणि मार्केट एक अपसाईड म्हणजे वरच्या दिशेने जात असतं. त्याला आपण असं बोलू शकतो की अप ट्रेंड्समध्ये मार्केट आहे. त्यानंतर सेकंड असतं ते डाऊन ट्रेंड. डाऊन ट्रेंड म्हणजे अप ट्रेंडच्या अपोजिट, जसं की मार्केट जसं higher high, lower high, lower low, lower high बनवीत मार्केट डाऊन साईडला येत असतं. म्हणजे मार्केटमध्ये एक मंदी असते किंवा लोक सगळे मार्केटमध्ये सेल करत असतात, तेव्हा मार्केट खालच्या दिशेने जात असतं, त्यालाच आपण मार्केट डाऊन ट्रेडमध्ये चाललं असे म्हणतो. आणि एक थर्ड पण फेस असतो, त्यामध्ये असतं साईडवेज मार्केट. साईडवेज मार्केट म्हणजे मार्केट एका रेंजमध्ये मुवमेंट करत असतं कंटिन्यू, जास्त मोठा काही मुवमेंट देत नाही, ते अप पण जात नाही, यासारखं असं अप पण जात नाही आणि डाऊन पण जात नाही, ते असतं ते फक्त एका रेंजमध्ये असतं, ती रेंजमध्ये असतं, त्यामुळे त्याला एक साईडवेज मार्केट आपण म्हणू शकतो. असे या तीन प्रकारे मार्केट मुवमेंट करू शकतो. या तीन ट्रेंड्समध्ये मार्केट कंटिन्यू मुवमेंट करत असतं. तर यापुढे आपण बघणार आहोत की टाईप्स ऑफ ट्रेडिंग, म्हणजे मार्केटमध्ये आपण किती प्रकारे ट्रेडिंग करू शकतो ज्यामध्ये बाय सेल आपण करू शकतो. फर्स्ट आहे इंट्राडे. इंट्राडे म्हणजे यामध्ये आपण फक्त एका दिवसासाठी बाय आणि सेल करू शकतो. म्हणजे जसं मार्केट आपलं कसं आहे, सकाळी 9:15ला ओपन होतं आणि दुपारी 3:30ला क्लोज होतं. म्हणजे आपण सकाळी जर ट्रेड 9:30 वाजता घेतला तर तो ट्रेड आपल्याला 3:30 वाजेपर्यंत कट करावा लागतो किंवा तो 3:30 नंतर ऑटोमॅटिक कट होऊन जातो. अगर आपली जर इंट्राडे पोझिशन असेल तर याला आपण इंट्राडे म्हणतो. यामध्ये आपण टाईम फ्रेम यूज करतो 5 मिनिट, 1 मिनिट, 15 मिनिट, 30 मिनिट असे आपण टाईम फ्रेम यामध्ये यूज करत असतो. त्यानंतर सेकंड आहे की स्विंग ट्रेडिंग. स्विंग ट्रेडिंग म्हणजे कसं, याच्यामध्ये थोडं जास्त वेळ आपण ट्रेड होल्ड करू शकतो. कमीत कमी कसं 4 दिवस, 5 दिवस, 1 वीक, 2 वीक, 3 वीक किंवा 1 मंथ पणपर्यंत आपण यामध्ये होल्ड करू शकतो. त्याला स्विंग ट्रेड आपण म्हणत असतो. त्यामध्ये मोठा मोमेंटम आपण कॅप्चर करायचा प्रयत्न करत असतो कंटिन्यू, त्याला आपण स्विंग ट्रेडिंग असे म्हणू शकतो. म्हणजे एका दिवसापेक्षा जास्त दिवस ज्याला होल्ड करतो आपण त्या होल्डिंगला आपण स्विंग ट्रेडिंगमध्ये कन्सिडर करत असतो. आणि लास्ट पॉईंट आहे तो म्हणजे long term investment. Long term investment, तुम्ही ते नाव बघितलं असतं, तुम्हाला कळलं असेल की लाँग टर्म म्हणजे जास्त दिवसासाठी, म्हणजे मिनिमम कमीत कमी 6 महिने प्लस आपण ज्याला होल्ड करतो, 6 महिने किंवा एक वर्षापेक्षा जास्त होल्ड करतो किंवा त्यापेक्षा जास्त होल्ड करतो, 4 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, ते लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट असते. त्यामध्ये आपण एकदा पैसा इन्व्हेस्ट केला की आपण त्याकडे सारखं सारखं बघत नसतो. डेली डेली आपण त्याकडे लक्ष पण देत नाही. कंपनीवर आपण पूर्ण फंडामेंटल ॲनालिसिस करून ट्रस्ट असतो की या कंपनीचा बिझनेस वाढून तिथं आपण पैसा इन्व्हेस्टमेंट करून लाँग टर्मसाठी आपण तिथं पैसा इन्व्हेस्ट करून त्यामुळे आपण पैसा चांगल्या प्रकारे पैसा कमवायचा प्रयत्न करत असतो. तर कसा आवडला आपला हा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही बेसिक ऑफ स्टॉक मार्केटबद्दल थोडीफार माहिती भेटून जाईल. धन्यवाद.